sharad pawar गट काँग्रेसमध्ये विलीन होण्याच्या हालचाली सुरू, राज्यभरात मोठी खळबळ. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. राज्याच्या राजकारणात मोठ्या उलथापालथी होत असतानाच एक मोठी बातमी समोर आली आहे. शरद पवार यांचा गट काँग्रेस पक्षात विलीन होण्याच्या हालचालींना वेग आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद पवार गट हा काँग्रेसमध्ये विलीन होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. शरद पवार यांचं निवासस्थान असलेल्या मोदीबागेत या संदर्भात बैठक बोलावण्यात आली आहे. या बैठकीला शरद पवार गटाचे आमदार आणि खासदारही उपस्थित राहणार आहेत. विविध वृत्तवाहिन्यावर याबाबत वृत्त प्रसिद्ध होताच मोठी खळबळ उडाली आहे. उद्या राज्यसभेच्या उमेदवारांचा अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. याबाबतही या बैठकीत चर्चा होणार असल्याची माहिती मिळत आहे. पण काँग्रेसमध्ये विलीन होण्याबाबत चाचपणी सुरू आहे. त्यासाठी खासदार आणि आमदारांची मतं शरद पवार जाणून घेणार आहेत. या बैठकीला खासदार सुप्रिया सुळे, श्रीनिवास पाटील, अमोल कोल्हे, आमदार अनिल देशमुख, शशिकांत शिंदे, राजेश टोपे हे देखील उपस्थित आहेत. पण प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि जितेंद्र आव्हाड हे मात्र अनुपस्थित आहेत. दरम्यान शरद पवार गटाचे नेते मंगलदास बांदल यांनी माध्यमाशी बोलताना याबाबत सूतोवाच केले आहे. सध्या महाराष्ट्रात ज्या प्रकारे राजकीय स्थित्यंतर सुरू आहे, महाराष्ट्रात आणि देशात वेगानं घडामोडी घडत आहेत, याविषयी चर्चा सुरू आहेत. उमेदवारी चाचपणी आणि पक्षाची नीती ठरवण्याचं काम सुरू आहे. मी लोकसभेची निवडणूक लढवणारच आहे. शरद पवार गट काँग्रेसमध्ये विलीन होण्याबाबतचा विषय हा राष्ट्रीय पातळीवरचा आहे, पण चर्चा मात्र सुरू आहे. याबाबत लवकरच आपल्याला कळेल, असं बांदल यांनी म्हटलं आहे. शरद पवार गटाकडून अद्याप तरी याबाबत अधिकृतपणे काहीही सांगण्यात आलेले नाही. उलट निवडणुकांच्या तोंडावर अशा प्रकारच्या चर्चा करण्यात अर्थ नाही, असं शरद पवार गटांच्या नेत्या विद्या चव्हाण यांनी म्हटलं आहे. चर्चांना लगेच उधाण येतं, अशा चर्चा न करता आपण जरा धीरानं घेतलं पाहिजे, असेही त्या म्हणाल्या. लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्यामुळे महाविकास आघाडीचे तिन्ही पक्ष एकत्र येऊन वेगवेगळ्या विषयावर चर्चा करणं, एकमेकाशी संवाद करणं झालं तर लगेच राष्ट्रवादी पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार असल्याच्या चर्चांना काही अर्थ नसतो. याबाबत सविस्तर माहिती चर्चेनंतर सुप्रिया सुळे, शरद पवार किंवा जयंत पाटील हे स्वतः देतील. त्यामुळं याविषयी चर्चा करून काहीतरी वेगळ्या दिशेनं आपण जायचं मला बरोबर वाटत नाही, असंही त्यांनी म्हटलं आहे. परंतु लवकरच राज्यात मोठी घडामोड दिसण्याची शक्यता व्यक्त होत असून राजकीय चर्चांना मात्र उधाण आलं आहे. मित्रांनो, अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा. लाईक, शेअर आणि कॉमेंट देखील करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.